हे भाऊंचा व्हिडिओ पहा, हे कसे रडतेत, त्यांना खूप दुःख आहे.
तुम्ही कमेंट कशा पण केले तरी मी कुणाला काही बोलत पण नाही सुद्धा.
तुम्ही समजून सांगा. समजून सांगण्याऐवजी तुम्ही कमेंट्स करतात घाण, असं त्यांना जास्त दुःख होईन, असं काही करू नका.
अगर काही कधी तुमच्या
साक्षी आणि परमवीर त्यांची मुलगी वारली, तुम्हाला समजायलाच माहिती आहे. आम्ही त्या जोडीचे खूप मोठे फॅन आहेत, पण ते बाकीचे लोक काय करते, त्यांच्या व्हिडिओला कमेंट्स करतात. त्यांनी त्यांची मुलगी वारली म्हणून व्हिडिओ सोडले ना, म्हणून ते लोक त्यांना कमेंट्स करायला लागले घाण घाण. अशा कमेंट्स करू नका. हे होतंय का, हे असं होतंय, ते साऱ्याच्या जीवनात होतंय समजा. असं बोलू नका, त्यांना वाईट वाटतंय, ते गरीब माणसं आहेत. अशा वाईट कमेंट्स करू नका त्यांना. तुम्ही दुसरंच समजलं की ते यूट्यूबला फेमस होण्यासाठी व्हिडिओ टाकले, असं काही नाही. बाळ आल्यासाठी त्यांना खूप खुशी झाली होती, पण ती खुशी काही दिवसाचीच होती. ते बाळ गेलं त्यांच्यापासून लांब, तर ते व्हिडिओ टाकतात की आमचं बाळ परी आम्हाला सोडून गेली, असे व्हिडिओ आहेत त्यांचे. परी बाळ वारल्यामुळं त्यांना खूप दुःख होतंय, हे फक्त त्यांनाच कळतंय. तुम्हाला तरी काय, नुसतं घाण कमेंट्स करण्यातच आहेत तुम्ही माणसं. बाळ मेल्याचं दुःख एका आईला समजतं, ते कोणाला समजू शकत नाही.